केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक बॅनरमुक्त करण्यासाठी पोलिसांनी पुढाकार घेतला आहे. बुधवारी चौकातील बॅनर हटवण्यात आले. यामध्ये शिवसेना जिल्हाप्रमुखांसह भाजप पदाधिकाऱ्यांच्या बॅनरचा समावेश होता. यामुळे या कारवाईचे बुधवारी स्वागत केले. परंतु गुरुवारी याच चौकात काही बॅनर जैसे थे असल्याचे पाहावयास मिळाले. एवढेच नव्हे तर जालना रोडवरील दुभाजकातही बॅनर कायम होते. पोलिसांनी नगरपालिकेने कारवाईत दुजाभाव केल्याने सामान्यांमधून रोष व्यक्त केला जात आहे. बीड शहरात सध्या गल्लीबोळात बॅनर लागले आहेत. त्यामुळे शहर विद्रूप होत आहे. शिवाय वाहतुकीसही अडथळा होत आहे. अपघातासही निमंत्रण मिळत आहे. याच्या तक्रारी प्राप्त होताच पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी पुढाकार घेत नगरपालिकेच्या मदतीने हे बॅनर हटवण्याची मोहीम हाती घेतली. सुरुवातीला सर्वात वर्दळीच्या असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातील बॅनर बुधवारी दुपारी हटवण्यात आले. यावेळी अपर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्यासह शिवाजीनगर, बीड शहर व वाहतूक शाखा पोलिसांचा तगडा बंदोबस्त होता. त्यामुळे या चौकाने मोकळा श्वास घेतला होता. त्यामुळे या कारवाईचे बीडकरांनी स्वागत केले. दरम्यान ही कारवाई करताना पोलीस आणि नगरपालिकेने दुजाभाव केल्याचे दिसून आले आहे. आजही जालना रोड, नगर रोडवरील दुभाजकामध्ये सारस बॅनर लागलेले आहेत. तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौक, अण्णाभाऊ साठे चौकातही बॅनर लागले आहेत. बुधवारी कारवाईचे स्वागत झाल्यानंतर गुरुवारची ही परिस्थिती पाहून बीडकरांनी पुन्हा रोष व्यक्त केला. कारवाई करताना दुजाभाव नको, शहर सुशोभीकरणासाठी प्रशासनाने सरसकट कारवाई करावी. शिवाय लोकप्रतिनिधी, सुजाण नागरिकांनीही याला सहकार्य करण्याची गरज असल्याच्या भावना सामान्यांच्या आहेत. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज, अण्णाभाऊ साठे चौकातील बॅनर हटवण्याची कारवाई सुरू होती. याचवेळी अखिल भारतीय नाट्य परिषदेने बॅनर लावण्यासाठी परवानगी घेतली, ते सोडून इतर बॅनर हटवले आहेत, असे बीड पालिकेच्या मुख्याधिकारी नीता अंधारे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. बीड शहरात 38 ठिकाणी अधिकृत परवानगी लावण्याचे ठिकाण असल्याचेही त्या म्हणाल्या. आम्ही सरसकट कारवाई केली आहे. आमचा बंदोबस्तही होता. जे बॅनर राहिले आहेत त्यांना परवानगी असल्याचे पालिकेच्या पथकाने सांगितले. याबाबत तक्रार येत असल्याने याचीही पालिकेकडून खात्री केली जाईल. बॅनर हटविताना दुजाभाव होणार नाही याची काळजी घेतली जाईल, असे अपर अधीक्षक सचिन पांडकर यांनी सांगितलंय. आमचे प्रतिनिधी शर्मिला शेळकेंसह अस्लम कादरी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.